तर हाय गाईस, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे. कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
Welcome to my channel new blog. तर गाईज, मी आज बनवणार आहे रेसिपी आणि रेसिपी बघा कसली आहे, मागे बघू शकता तुम्ही गाईज. तर मी आज चिकन बिर्याणीची रेसिपी बनवणार आहे साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. तर मी दाखवते तुम्हाला मी काय काय साहित्य घेतले, चिकन किती घेतले वगैरे.
आणि
तर बघू शकता बॅक साईड कॅमेराने. हे बघा, मी दीडशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. इथं इथं आहे कांदा, मिरची, टमॅटो, अद्रक लसूण पेस्ट, चिकन बिर्याणी मसाला. हे बघा चिकन बिर्याणी मसाला, इथं आहे दही आणि परत आपण इथं पण पेस्ट बनवून घेतली कांदा लसूणची आणि इथे आहे कोथिंबीर. तर आता प्रोसिजर पहिला काय करायची आहे तुम्हाला दाखवते मी, चला. तर बघू शकता आपले खूप सारे मसाल्यांचा डब्बा आहे इथं. तर याच्यामधून फक्त आता आपण यूज करणार हळद. हे बघा, एवढी हळद टाकून घ्यायची आणि याच्यामधून आपण टाकणार अर्धा चम्मच मीठ आणि याला आपण कालवून घेऊया. तर हे बघा मस्त कोट झालेलं आहे हळद मीठ आणि याला आता दहा मिनिटं ठेवूया गाईज. शकता गाईज, आपण आता प्रोसिजर चालू करणार करणार आहोत बिर्याणीसाठी. हे बघा मस्त तापला आहे आपला कुकर. तर कुकरमध्ये आपण ऑइल टाकणार आहोत. हे बघू शकता ऑइल टाकते मी, ऑइल टाकून घेतलेलं आहे गाईज. आता तापू द्यायचं चांगलं थोडंसं. बघू शकता तेल तापलेलं आहे. हे बघा खडा मसाला टाकून घेते, तीन लवंग, तीन मिऱ्या, दोन वेलची आणि तेजपत्ता दोन तीन. आता टाकणार आहोत कांदा. हे झालं आहे गाईज. तर आपण कांदा टाकून घेणार आहोत. हे बघा गाईज, आता हा कांदा आहे ना लालसर होऊ देणार आहेत आपण, तोपर्यंत हलवत राहायचं मध्ये मध्ये गाईज, असं हलवत राहायचं जेणेकरून कांदा चिपकणार नाही खाली. थोडंसं मीठ घालायचं याच्यात जेणेकरून पटकन कांदा आपला फ्राय होईल. हे बघा गाईज, मीठ घालून घेतलंय थोडंसं आणि याला आपण एकत्र करूया. हलवत राहायचंय आणि पटकन होईल कांदा आता आपला.
बघू शकता गाईज, आपला कांदा मस्तपैकी झालेला आहे. बघा, आपण आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊ त्याच्यात. थोडीशी होऊ द्यायची आलं लसूण पेस्ट. तर हे बघा, आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटोला पण थोडंसं आपण आहे ना मस्तपैकी ना होऊ द्यायचं, हलवून घ्यायचं. ऑलरेडी याच्यात मीठ टाकलेलं आहे, टमाटा पण व्यवस्थित होऊन जाईल. हे बघा, मिरची पण टाकून घेऊया आपण आणि एक परत हलवून घेऊया. थोडंसं परत होऊ द्यायचं याला. हे बघू शकता गाईज, झालेलं आहे. आपण आता चिकन टाकून घेऊया, ते पण मिक्स करूया. हे बघा, मसाले पण आपण ऍड करूया याच्यामध्ये. हे बघा, घरचा मसाला आहे हा, दोन चम्मच हळद आणि धना पावडर, आणि हे आपण मिक्स करून घेऊया गाईज. आता हा बिर्याणी मसाला टाकून घेऊया, याला पण मिक्स करून घेऊया गाईज. तर गाईज बघू शकता, दहा मिनिटं झाले मस्तपैकी ना हे बासमती राईस मी ना भिजत ठेवलेला होता, दहा मिनिटं झालेले आहेत. आणि इकडे आपण टोप ठेवूया, गॅस पेटूया, याच्यामध्ये पाणी ऍड करूया. हे बघा, पाणी टाकूया आपला राईस उकडायला गाईज. हे बघा, पाणी टाकून घेतलं. आता याच्यात मीठ ऍड करूया आणि हे जिरं आहे, जिरं आपण असं करून टाकूया. थोडं क्रॅश करायचं हातावर आणि असं टाकायचं. आणि हे पाणी उकळी येऊ द्यायची आपल्याला. आता बघू शकता आपण चिकनमध्ये दही पण ऍड करूया, याला पण मिक्स करून घेऊया गाईज. मस्तपैकी उकळी आलेली आहे, आपण याच्यामध्ये तांदूळ ऍड करूया.
हो तिथं
हे बघा गाईज, तांदूळ ऍड करूया. सांभाळून करायचं, पाणी गरम असतं ते.
ऑइल टाकून घ्यायचं आणि हे मिक्स करायचं थोडंसं असं. गॅस फास्टच राहू द्यायचा गाईज. बघू शकता गाईज, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण. शिजला आहे हे थोडंसं, अजून आपण शिजवणार आहोत पंधरा मिनिटं. मिक्स करून घेऊया कोथिंबीर. हे बघा, तर हाफ कुक झालेले आहेत आपले राईस. बघू शकता गाईज, आपण याच्यातलं पाणी काढून घेऊया गाईज आणि उतरून घेऊया आपण याला. हे बघा गाईज, आपण याच्यात वतून घेऊया. जाळीचं भांडं घ्यायचं आणि राईस असं टाकून घ्यायचं गाईज. उरलेल्या राईसमध्ये थोडं थंड पाणी टाकून घ्यायचं, तो पण याच्यात टाकूया. हे बघा, आपण असं चाळणीमध्ये काढून घेतलेले आहे गाईज. हे बघा गाईज, मस्त कुक झालेलं आहे आपलं चिकन जे आहे, मस्त कुक झालेलं आहे. बघू शकतात, याच्यात आपण राईस ऍड करणार आहोत गाईज. तर बघू शकता, मी टाकते आता राईस. हे बघा गाईज, राईस ऍड करून घेऊया, हाफ कुक केलेले राईस. तर बघू शकता आपण राईस टाकून घेतलेला आहे गाईज. आणि याच्यामध्ये ऍड करणार आहोत आपण एका साईडने साईडने ग्रीन कलर टाकून घेऊया आणि एका साईडने आपण टाकून घेणार आहोत रेड फूड कलर.
रे
हे बघा गाईज, मस्तपैकी टाकून घेतलेला आहे आणि व्हाईट आहे. वरतून कोशिंबिरी टाकूया आपण. हे बघू शकता, मस्त कलर टाकून घेतलेला आहे आणि आपण मधून अशी कोथिंबीर टाकूया गाईज. हे बघा काय सुपर दिसतंय, अरे वा, बघू शकतात राईट. तर हे बघा गाईज, आपण याची शिट्टी काढून घेऊ आणि कुकर लावून ती पण शिट्टी काढणार आहोत गाईज. हे बघा, एकच शिट्टी होऊ द्यायची आपण याची. हे बघा गाईज, बिर्याणी झाली, दहा मिनिटं दमायला ठेवलेली आहे. दहा मिनिटानंतर आपण खोलून बघूया कुकर. तर बघू शकता आपण वाफ काढून घेऊया. वाफ ऑलरेडी दहा मिनिटं ठेवले ठेवलं होतं म्हणून नाही वाफ. हे बघा काय छान झालेली गाईज.
वाव,
ओहो, बघू शकता आपण आता याला.
ओ
ओ वाव,
मस्त आहे. होय होय,
हो बघा तर इथं बघा बिर्याणी कशी छान झालेली गाईज, हे बघू शकता तुम्ही. आणि आता सोनू टेस्ट करू करणार आहे. तर बघ बरं सोनू, टेस्ट करून कसं झालाय राईस.
मला बघूनच मस्त वाटतं यार.
चिकन बघ शिजलेलं आहे का? चिकन बघ आधी शिजलेलं आहे का तोडून.
गरम आहे नाही का?
गरम आहे. जे बोनलेस असेल ते बघ
हम्म, कलिजा मस्त झाला.
शिजलंय. आणि राईस खाऊन बघ थोडा आता, फुकू फुकू खा.
हम्म, मस्त काय मस्त.
टेस्ट कशी आहे?
तुम्ही पण मम्मीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा.
आणि आता आम्ही फिनिश करतो बिर्याणी.
हम्म.
दम बिर्याणी मी कुकरमध्ये पहिल्यांदा बनवली आहे गाईज. हेच माझ्यासाठी <laughs> मला टेन्शन आलं तर बघूया कसं बनते, पण खूप छान झालेली गाईज, मस्त झालेली आहे. सुटसुटीत राईस आहे आणि कलर पण आपण टाकला होता ऑरेंज आणि ग्रीन आणि व्हाईट कॉम्बिनेशन आहे. खूप छान दिसायला पण छान दिसते आणि टेस्ट पण भरपूर आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा गाईज तुम्ही.
तर टकलू कसं बोलतो, chicken leg piece,
हम्म.
चिकन दम बिर्याणी कलर वाली.
आ.
हम्म.
तर चला रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा न्यू ब्लॉगमध्ये.
Good night.
Good night.
Wing.